राजकारण म्हटलं की पक्ष बदलण्याचे किस्से आलेच. रात्री आपल्यासोबत फिरणारा कार्यकर्ता सकाळी आपलाच राहील का नाही यावर सध्या नेत्यांचा सुद्धा विश्वास बसणं अवघड आहे. नेत्यांचीच नाही तर आता कार्यकर्त्यांची सुद्धा पक्षांतराची माळ सुरू झाली आहे. आता राज्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका चालू होताच पक्षांतर सुरू झालं असून याचा मोठा फटका अजितदादांना बसलाय. अजितदादांच्या राष्ट्रवादीतील एका महिला नेत्याने दादांची साथ सोडत धनुष्यबाण हाती घेतलंय. कोण आहेत या महिला नेता, दादांची साथ सोडण्यामागचे त्यांचं कारण काय, याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नमस्कार, मी बुद्धभूषण आणि तुम्ही बघताय Cut To Cut. निवडणुका जाहीर झाल्या की कोणता नेता कोणत्या पक्षात आहे याचा अजिबात मेळ लागत नाही, कारण तिकीट देता की जाऊ याच भूमिकेमध्ये नेते सध्या असतात, कारण निवडून येत त्यांना समाजसेवा करायची असते. तर असेच एक पक्षांतर कोल्हापुरात घडले. जिल्हा परिषद निवडणुकीची रणधुमाळी सुरू असतानाच कोल्हापूरमधील राष्ट्रवादीच्या महिला जिल्हा अध्यक्षा आणि मंत्री हसन मुश्रीफ यांच्या विश्वासू मानल्या जाणाऱ्या शीतल फराकटे यांनी अजित पवारांची साथ सोडली. पक्षाने उमेदवारी नाकारल्याने शीतल फराकटे यांनी पक्षाची साथ सोडली. यानंतर शीतल फराकटे यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. हा हसन मुश्रीफ यांना मोठा धक्का मानला जातोय. शीतल रोहित फराकटे यांनी बोरवड जिल्हा परिषद मतदारसंघातून उमेदवारीची मागणी केली होती, परंतु पक्षाने त्यांची उमेदवारी डावलल्याने त्यांनी पक्ष सोडलाय. माईक घेऊन सभा गाजवल्या पण हक्काची उमेदवारी मागताच डावललं गेलं, अशा शब्दात त्यांनी आपली खतखत व्यक्त केली आहे. पक्ष सोडताना त्या म्हणाल्या की ज्या पक्षासाठी आणि ज्या नेत्यासाठी मी अनेक वर्षे दिवस रात्र एक केलं त्याच पक्षाने माझी उमेदवारी नाकारली. गेली तीन वर्ष हसन मुश्रीफ हे मला जिल्हा परिषद निवडणुकीच्या तयारीला लाग असं सांगत होते, मात्र असं काय झालं की त्यांनी माझी उमेदवारी नाकारली? माझा स्वाभिमान दुखावलाय. मी माघार घेतली असती तर मी तारा राणीची लेक कसली? मी केवळ उमेदवारी दिली नाही म्हणून राष्ट्रवादी सोडली नाही, तर माझ्या स्वाभिमानासाठी मी शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या पक्षामध्ये प्रवेश केलाय. मला आज सकाळी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील फोन करून नेमकं काय झालं याचं कारण विचारलं. त्यांनी सुद्धा माझ्यावर झालेल्या अन्यायाबाबत आश्चर्य व्यक्त केलं. रुपाली चाकणकर, सुनील तटकरे यांनी देखील माझ्याशी संपर्क करून विनंती केली. मी राष्ट्रवादी पक्षात असताना जी माझी शैली होती, जो माझा बाणा होता, तो शिवसेनेतही राहणार आहे, असं शीतल फराकटे यांनी म्हटलंय. शीतल फराकटे यांची ओळख कोल्हापुरात एक आक्रमक वक्ता म्हणून आहे. हसन मुश्रीफ यांच्या प्रत्येक सभेत आपल्या भाषणाचे रान पेटवणाऱ्या फराकटे यांना जिल्हा परिषदेसाठी पक्षाकडून शब्द देण्यात आला होता, मात्र ऐनवेळी उमेदवारी नाकारल्याने त्यांनी पक्षच सोडलाय. शीतल फराकटे कोण याची चर्चा सध्या सुरू झाली आहे. तर शीतल फराकटे या फराकटेवाडीच्या सरपंच आहेत. त्यांची ही सरपंच म्हणून दुसरी टर्म आहे. दोन हजार सतरा साली त्या पहिल्यांदा सरपंच झाल्या होत्या. त्या बिंद्री कारखान्याचे सरसंचालक दत्ता मामा फराकटे यांच्या सुनबाई आहेत. त्या त्यांच्या आधीपासूनच सामाजिक कार्यकर्त्या होत्या. सामाजिक व राजकीय क्षेत्रात सातत्याने काम केलंय. पक्षाच्या प्रत्येक आंदोलनात, कार्यक्रमात व संघटन वाढीसाठी त्यांनी प्रामाणिकपणे योगदान दिले. जुलै दोन हजार तेवीसमध्ये फराकटे यांनी जिल्हा अध्यक्ष म्हणून निवड झाली होती. फराकटे यांनी याआधी युवती आणि महिला जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी सांभाळली होती.
त्यावेळेस त्यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, मंत्री हसन मुश्रीफ यांनी माझ्यावर सोपवलेली जबाबदारी पार पाडण्यासाठी मी प्रामाणिकपणे प्रयत्न करेल. जिल्ह्यातील महिलांचे विशेषत्व युवतींचे संघटन करून पक्षवाढीसाठी प्रयत्न करणार आहे असं त्यांनी सांगितलं होतं. त्याप्रमाणे जिल्हा महिला अध्यक्षा म्हणून त्यांनी महिलांचे प्रश्न, बचत गट, आरोग्य, शिक्षण व स्वयंपूर्णतेसाठी अनेक उपक्रम राबवले. त्या गरोदर असताना देखील पक्षाच्या बैठकीला उपस्थित राहत होत्या. त्यांच्या या कामाचे कौतुक रुपाली चाकणकर यांनी देखील केलं होतं. तसेच त्यांच्या फेक अकाउंटचे प्रकरण चांगलंच गाजलं होतं. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये Sheetal Farakte यांच्या नावाने कागल तालुक्यातील कर्नूर येथील तोहिद शेख याने इंस्टाग्रामवर बनावट अकाउंट तयार केलं होतं. त्या माध्यमातून तरुणीशी जवळीक करण्याचा त्याने प्रयत्न केला होता. जवळपास सातशेपेक्षा जास्त फॉलोअर करून चॅटिंगच्या माध्यमातून मुलींशी संपर्क साधण्याचा प्रकार त्याने केला होता. एका तरुणीने थेट Sheetal Farakte यांना कॉल केल्यानंतर हा प्रकार उघडकीस आला. फराकटे या मंत्री हसन मुश्रीफ यांच्या कट्टर समर्थक म्हणून ओळखल्या जातात. हसन मुश्रीफ यांच्या घरावर ईडीची धाड पडली होती. तेव्हा घरात केवळ महिला आणि लहान मुलं असताना ईडीने ही कारवाई केली आहे. यापेक्षा जनावरे बरी. हसन मुश्रीफ यांच्या पत्नीच्या डोळ्यात पाणी आहे. त्यांच्या केसाला जरी धक्का लागला तर आम्ही खपवून घेणार नाही. घरातील लहान मुलांना ताप आलाय असं सांगताना निर्दयीपणे ही कारवाई केली जाते असं म्हणत Sheetal Farakte यांनी त्यावेळेस टीका केली होती. फराकटे यांनी कायम मुश्रीफ यांचे समर्थन केले. एकदा तर त्यांनी शरद पवार यांच्यावर देखील टीका केली होती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मेळाव्यात बोलताना पदाधिकारी Sheetal Farakte यांनी शरद पवार गटावर जोरदार टीका केली होती. अजित पवार यांनी पक्ष वाढवलाय. काही दिवसांपूर्वी अजितदादांनी भूमिका घेतल्यानंतर जोरदार टीका झाली. आम्हाला निष्ठा शिकवली गेली, पण ज्या काँग्रेसने तुम्हाला ओळख दिली त्या काँग्रेसच्या पाठीत एकदा नाही तर अनेक वेळा खंजीर खुपसून वेगळी भूमिका घेणाऱ्यांनी आम्हाला निष्ठा शिकवू नये अशी टीका Sheetal Farakte यांनी केली होती. स्वतःला संसदरत्न खासदार म्हणवणाऱ्या ताई या लाडक्या बहिणी योजनेवर टीका करतायत असं म्हणत Sheetal Farakte यांनी खासदार सुप्रिया सुळे यांच्यावर टीका केली होती. यानंतर बोलणाऱ्या अजित पवार यांनी Sheetal Farakte यांना खडसावलं होतं. पण आता त्याच मुश्रीफ यांनी तिकीट न दिल्याने Sheetal Farakte दुखावल्या गेल्या. त्यामुळे स्वाभिमान हे कारण सांगत पक्ष सोडलाय. यावेळेस त्यांनी गेली दहा वर्ष मी राष्ट्रवादीत काम करत आहे. गेली चाळीस वर्ष आमची मागील पिढी व गेल्या दहा वर्षापासून मी मंत्री हसन मुश्रीफ यांच्यासाठी काम केलंय. मंत्री मुश्रीफ यांच्याकडे मी जिल्हा परिषदेची उमेदवारी मागितली. त्याही पलीकडे गेल्या दीड वर्षापासून मंत्री मुश्रीफ यांनी मला जिल्हा परिषदेसाठी उमेदवारीचा शब्द दिला होता. गेली अनेक वर्ष आम्ही मंत्री हसन मुश्रीफ यांचा प्रचार केलाय. त्यांची भूमिका ठामपणे मांडण्याचा प्रयत्न केलाय. विरोधकांवर टीका केली, पक्ष आणि नेत्यांप्रती निष्ठा जपली. मग आमच्या पदरी निराशा का, असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. बोरवड जिल्हा परिषद गट हा कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यातील येतो आणि तो सध्या जिल्हा परिषद निवडणुकीच्या दृष्टीने महत्त्वाचा गट मानला जातोय, कारण तो महिलांसाठी राखीव आहे. तसेच कोल्हापूर जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद पहिला अडीच वर्षासाठी ते सर्वसाधारण महिला गटासाठी राखीव आहे. त्यामुळे अनेक इच्छुक असताना मुश्रीफ यांनी अन्याय केल्याचे फराकटे यांनी म्हणले. आता Sheetal Farakte शिंदे गटात आल्याने त्यांची ताकद वाढली आहे, तर राष्ट्रवादीला धक्का बसलाय. त्यामुळे आगामी निवडणुकीच्या निकालांवर याचा परिणाम होण्याची दाट शक्यता आहे. याविषयी तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.